भरपंच हाय आता मी हुकुललाय नारबा किती किलोचा असेल?
20, 25, 30 किलोचा असेल.
100 किलो ना मावशी? आपला मासा 30 किलोचा आहे आणि इथं हलवा आणि थलय. आणि आजच्याच साईडला आहे टायगर पाकट नाही
12 पर्यंत असेल ना?
हे बघा मित्रांनो नारबा. मित्रांनो नमस्कार, मी श्री कोळी आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण आलेलो ससून डॉक्स म्हणजे कुलाब्याला आणि तुम्हाला मी दाखवणार आहे आता मार्केट भरलेला आहे, मच्छीचा मार्केट सकाळीचा. आणि आपल्यासोबत दादाचं सुमित नाईक, प्रणित कोळी,
सुमित नाही,
म्हात्रे,
म्हात्रे, मोहित
पोलीस झाला शेवटी ना आता.
मोई.
काय बोलते
<laughs> चला आता आपण पहिला आतमधला जाऊ.
तुला कसं वाटतंय आल्यावर? तुला कसा वाटला?
मस्त वाटला. आणि आपला निश्चय नाकवा काल एकदम मी जे बोटीमध्ये करामते केल्या त्या व्हिडिओ मी टाकल्या नाही.
त्याच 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 त्याला एडिटिंग करायला व्हिडिओ पाठव, एक व्हिडिओ टाका त्याला एडिटिंग करून त्यांना ऍड करून बोलू.
मोहित जवळ.
ए ऐक ना निश्चय, तुझे व्हिडिओ टेक.
चला आपण जाऊ नाही आतमध्ये जाऊ. चला तुम्हाला आता एक्सप्लोअर करूया मच्छी आपल्या कुलाब्याची कशी स्वस्त मस्त असते आपल्याला.
जाऊया जाऊया सर्व मुंबई.
आता आतमध्ये जाऊ आपण, आतमध्ये जाऊ, तुम्हाला आता सर्व दाखवते मच्छीचा भाव कसा आहे काय नाही ते. तर चला आणि माझ्यासोबत प्रणित जाऊ नाही आपण आतमध्ये आणि भाव विचारू नाही कसा आहे स्वस्त आहे.
चल, मी तुझ्या सोबत आहे.
चालेल चला आतमध्ये जाऊ आपण. मोहित नाही आहे, चला मोहित. काय मग पण किती भाव लावला हो?
हे आपला ना मावरा, आपण कलेटवाली माणसं.
हाय काय आहे
सुरमई
सुरमाय किती किलोची असेल ही?
हे असेल 8 किलोची आणि ती 10-12 किलोची असेल.
आणि बघा 8 किलोची सुरमई आणि 10 किलोची हलवा नाही हलवा यो 1 किलोचा जास्ती.
हलवा हलवा 1200-1300 असेल.
आणि मित्रांनो बघा आपण आता सेसन डॉक मध्ये आहोत आणि आपल्या सर्व ताया असा बसल्यात. आपण पहिले त्यांना नाव विचारूया. काय नाव काय तुमचा?
जयश्री पाटील. सुनंदा. सुनंदा मेहर. मीनाक्षी तांडेल. अनुसया गोडवले.
आणि आता तुम्ही इथं रोजच बसताव ना? आणि मार्केटचा टाइम काय असतंय सकाळचा किती वाजेपासून भरतंय आणि मग संपतंय किती? रात्री 9 वाजेपर्यंत, सकाळी 9.
नाही नाही,
मग ह्यो जो मार्केट आहे तो किती वर्षापासून आपला आहे जुना? 100 वर्षापासून. आणि म्हणजे तुम्हाला किती वर्ष झाली इथं मार्केटमध्ये? सर्वांना सर्व सोबतच बसतो अशी मच्छी विकायला?
होती तेव्हापासूनच मी बाजारात येते.
म्हणजे खूप जुनी आहे.
हा, म्हणजे मी शाळेत पण जायची पाचवी सहावीला, तरी मी इकडे मार्केटमध्ये यायची.
म्हणजे तुमचा हाच धंदा आहे कोली?
हो हो, आमच्या घरची बोटी आहे, आमच्या घरच्या बोटी होत्या म्हणजे. आणि आता आम्ही विकत सुद्धा मच्छी घेऊन विकतो.
मग आता आपला जो ऑप्शन झाला तो तुम्ही माल सप्लाय कुठं करता म्हणजे करताव का डायरेक्ट हातानेच
हाताने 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 सगळं मच्छी.
हातानेच विकता हो ना? चालेल, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की या. आपल्या ताई असत तर स्वस्त करून भेटेल ना मावरा? चला पण ताई
अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनात.
मावशी, मावशी नाव काय?
जयश्री.
जयश्री.
जयश्री पाटील.
कुठून?
अर्नाळा.
कर्नालावरून इथं रोज मच्छी घ्यायला येतं?
रोज येते मी इथे मच्छी घ्यायला.
रोज?
मी रोज असते मच्छी काय इथे.
म्हणजे इथं स्वस्त असते का महाग असते?
हो, मला स्वस्त भेटते तेव्हा मी रोज येते.
म्हणजे वाराप्रमाणे असते नाही?
नाही, वारापर्यंत असतं तर सोमवारी पण असते चांगली मच्छी, गुरुवारी पण असते असं.
म्हणजे जेव्हा उपास असते तेव्हा चांगली चांगली मच्छी असते.
आणि हा, चांगली मच्छी होते.
मग ह्यो तुम्ही आता खरेदी केलं हो काय?
आता मी खरेदी घेतली होती ती.
पाकाट पाकाट ना?
हा, पाकड आहे, वाघेरा आहे, वाघेरा.
वाघेरा.
वाघेरा आहे.
किती किलोचा आहे ह्यो?
आता आम्ही वजन नाही केला. नाही, आम्ही कितना किलो वजन हो गया हो? 100 किलो, 100 किलो.
100. मग पाकटाच्या हे किती असतात म्हणजे प्रजाती म्हणजे वेगवेगळ्या असतात ना?
हो, वेगळा दुसरा आहे त्या बाजूला वेगळा आहे.
म्हणजे तुम्हाला किती माहिती आहे म्हणजे अशा वाघे पाकाट अजून?
आम्हाला माहिती आहे ह्याच्यातलं, आम्ही घेतो डेली. त्याला माहिती आहे, आम्ही पूर्णापासून घेतो डेली.
म्हणजे डेली डेली किती घेता हो?
दुसरा असं ना, दुसरा असेल त्या बाजूला आहे बघ, दुसरा आहे छोटावाला, त्या बाजूला आहे, आमचीच जागेवर आहे.
मग या पाकटाचा जो काटा असतो तो लय विषारी असते ना?
नाही नाही, हा काटा.
काटा पाठीमागचा.
काटा हुशार त्याच्या उवा निघतात.
हा. उवा. मग तुम्ही आता यो कशासाठी नेता म्हणजे?
हो, निघतात. आता हे टेम्पोत नेणार आम्ही गाडी तुकडे करणार.
विकण्यासाठी? आणि तो आता काटा काढते त्याचा एक खावाच असतंय.
तो पण खायचा. हा, आता आम्ही तो फेकणार नाही.
येऊ कधीतरी आई खावाला.
हा, या या अर्नाळा ना.
<laughs> हरणाला.
हा, विरारवरून अर्नाळा.
हा,
तुम्ही कुठचे?
आम्ही इथलंच करंजा.
करंजाचे.
सगळ्यां माकांचा असतंय वाघ्या. यो यो बघा मित्रांनो, वाघ्या पाकाट आता कापतय कापतय. कटिंग बघा मित्रांनो, कटिंग.
कितना महंगा मालूम है क्या? 10,000, 11,000, 12, इतना कितना महंगा लेने का?
रबंबे.
पहले सर क्या है कि 3,000, 4,000 पहला का
मोहित, खालास काय तुम्ही कदा? आवराय नाही.
सस्ता है क्या लेने का?
कटिंग बघा, कटिंग.
महंगा क्या करने का है? अभी 10,000, 10,500 दिया.
हे बघा मित्रांनो पाकाट 100 किलो ना मावशी?
100 किलो आहे.
किती रुपयाला खरेदी केला हो हा?
10,000ला.
10,000ला. चला.
चला.
नाही की किती किलोचा आहे? 30 किलोचा. आणि थलई हलवा आणि चकल्याचा 400 रुपये किलो. 400 रुपये किलो चकला मासा 30 किलोचा आहे. आणि इथं हलवा आणि थलई. चला. यो मावशी टोलका आहे नाही? याचा काय भाव आहे? नाही नाही. हे बघा मित्रांनो 1500ला 6. ह्यो चांद नाही, चांद मासा नाही, चांद मासा 1200. हे बघा चप्पल मासा, चप्पल मासा ये नाही, ये बघ चप्पल. यो काय गिफ्टी. ही बघा ताम ताम किती किलोची असेल माहिती? 6-7 किलोची टोंग, 6 आणि 8 किलोची ताम. हे बघा. आणि मित्रांनो तुम्ही तिथं बघितलं 100 किलोचा पाकड होता. आणि यो इथं यो किती असेल? 10
15-20 असेल.
10 पण 15-20. आणि हे बघा 15-20 किलोचा पाकाट. आणि याच्याच साईडला आहे टायगर पाकाट नाही. कितने किलो का होगा ये?
मागचे होईल.
50 वर झाल. हे बघा मित्रांनो टायगर, वाघाचे जसे टिपक टिपक असतात तसे पाकटाचे पण टिपक टिपक आहेत. हे काय वाम. हे बघा मित्रांनो वाम वाम. ही पण असेल 10 किलो आरामात. हलवा बघा हलवा. काय तर आम्हीच काटा आहे ना हा.
नाही नाही, कोटीच
किती असं चांगलं जाईल
सगळं चालतंय.
यो भाव काय याचा?
नुसतं काटा आहे बघ, काटा मुंडी घ्यायचं 150 रुपये, 250 रुपये. काटा घ्यायचा 250, 150 रुपये.
नुसता काटा 150 आणि काटा म्हणजे 250.
अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी? माझे मनान भरलीस कौरी. अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी?
आपला मोहित सांगते काय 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 यो.
हलवा नाही.
हा.
यो हलवा आहे नाही.
अबनूस निश्चय अबनूस नाही यो.
यो आपणच यो नारबा.
अबनूस नारबा.
हा सकला आहे, हा नारबा आहे.
सकला नारबा. यो किती निश्चय असेल किलोचा तरी अंदाज? नाकवा नारबा, सॉरी.
10च्या वरती.
10च्या वरती.
12 पर्यंत असेल ना?
हे बघा मित्रांनो, नारबा.
तो पण नारबाच आहे.
12 12 12 13 वरती असेल. यो नारबात नाही. हे बघा, सुरमई आहे, पापलेट आहे, हलवा आहे. बघा, रावस, ताम ताम 10 किलो. मित्रांनो, हे बघा, प्रथमेशने हुकुललाय नारबा. किती किलोचा असेल?
20, 25, 30 किलोचा असेल.
30 किलोचा.
30 किलो.
झोपासतय.
झोपास सटकते सटकते, झोपत झोपास सटकते.
<laughs>
भरलीस कौरी. सारी जरीची चोली रेशमची, आणीन तुला मी भारी जरी, आणीन तुला मी भारी जरी. पैठणी शालू अंग.